नमस्कार, मी sanjay bade. आज आपण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांसाठी उपयोगी असणारी बैलजोड आणि त्यांना लागणारे जे काही काम करावे लागते बैलांना, तर त्यासाठी काम करताना ते ओझे उचलतात बैलगाडीचे म्हणा किंवा बैलगाडीत टाकलेल्या इतर साहित्याचे, तर ते डांबरी रस्त्यावरून घेऊन चालताना त्यांचे पाय सटकू नयेत म्हणून त्यांच्या पायामध्ये लोखंडी पत्र्या मारल्या जातात. तर ते पत्री म्हणतात त्याला, तर पत्री किंवा पट्टीही म्हणतात. लोखंडी पट्टी असते ती ती ते लोक प्रत्येक बैलाच्या खाली तळव्याला पायामध्ये ती पट्टी मारतात, जेणेकरून त्याला वर्क काम करताना जे काही लोड त्याच्या पायावरती पडतो आणि डांबरी रस्त्यावर म्हणा किंवा ज्या ठिकाणी ओला रस्ता आहे अशा ठिकाणी चालताना त्याला काही त्रास होत नाही, इजा होत नाही, बैल घसरत नाही, त्यासाठी ती पट्टी मारत असतात. याच्यामध्ये बैलाला काही जास्त अशी काही इजा होत नाही. सिंपल साधी पद्धत आहे. बैलाला दाव्याने बांधायचं आणि त्याला खाली झोपवायचं. आता आपण पाहतोय, एकदा खाली झोपवलं की मग ते पाय बांधायचे आणि ती पट्टी बांधून द्यायची त्या बैलाच्या, ठोकायची त्या पायामध्ये. आणि एकदा पट्टी ठोकली की ती खूप दिवस चालते. मग बैलाला ते एक काम करत असताना ते थोडीशी हेल्प होते, जेणेकरून बैल पडत नाही किंवा इजा होत नाही. त्यासाठी खूप सारे शेतकरी अशा ह्या लोखंडी पट्ट्या बैलाच्या पायामध्ये मारत असतात. आणि ऊस कारखान्याला जे काही बैल असतात त्यांना पण नक्कीच ही पट्टी मारावी लागते, कारण त्यांना खूप असा लोड घेऊन चालावा लागतो ऊसाचा. तर ही पट्टी कशी मारतात आपण याची थोडक्यात व्हिडिओमधून पाहत आहोत. एकदा बैलाला झोपून घेतलं जातं आणि एकदा बैलाला खाली झोपवलं की मग ती पट्टी मारली जाते. सिंपल साधा आहे, बैलाला काही याच्यामध्ये इजा होत नाही. हे अशा पद्धतीने बैलाला जमिनीवरती एकदा बसवलेलं आहे, एकदा झोपवलं बैलाला की नंतर मग ती पट्टी मारतात. तर असे व्हिडिओ ग्रामीण भागातच बघायला मिळतात, शहरी भागात शक्यतो आपल्याला बघायला मिळत नाही. तर असे सिंपल साधे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल जर आवडला तर, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.